नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंची ती कृती महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या हृदयात कोरली गेली. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे या कृतीमुळे महाराष्ट्रात नंबर एकचे नेते. मित्रांनो, नेमकं काय केले उद्धव ठाकरेंनी, ज्यामुळे महाराष्ट्रातील तमाम ने लोकांनी ठाकरेंना दिले आपल्या हृदयात स्थान? मित्रांनो, मातोश्री म्हणजेच मुंबईचा श्वास, महाराष्ट्राचा आवाज, मराठी माणसांची शान. मातोश्रीवरती झालेले संस्कार ठाकरे परिवार कधीही विसरला नाही. बाळासाहेबांनी जे शिकवलं ते उद्धव ठाकरे कधीही विसरले नाहीत. आज अशीच एक कृती उद्धव ठाकरेंनी केली आहे. यामुळे महाराष्ट्रातील लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं आहे. परवाच्या दिवशी अंबादास दानवे यांनी विधान परिषदेमध्ये सुरेश लाड यांना शिवीगाळ केल्याची घटना समोर आली होती. यानंतर तात्काळ उद्धव ठाकरेंनी पुढे येऊन संपूर्ण महाराष्ट्रातील महिला माता भगिनींची मी जाहीर माफी मागतो अशी पत्रकारांसमोर येऊन माफी मागणारा महाराष्ट्रातील एकमेव नेता म्हणजे उद्धव ठाकरे. आणि आपल्या महाराष्ट्रातील महिलांना समोर ठेवून ठाकरेंनी माफी मागितली, हेच आता महाराष्ट्र जनतेला खूप पटलेलं आहे आणि त्यांना हृदयात स्थान दिलं आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे आज महाराष्ट्राचा आवाज बनलेत. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.